बघायचं असं. हो, जेवण आहे.
हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांगाचे आपल्या समोर आता सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू वर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटानंतर कृष्ण पक्षाला सुरुवात. तिथी मित्रांनो आजची पौर्णिमा तिथी आहे. सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटानंतर प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. सायंकाळी पाच वाजून चौदा मिनिटानंतर द्वितीय तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून चौपन्न मिनिटानंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग शुक्ल आहे, पक्ष आहे मित्रांनो योग शुक्ल नावाचा योग आज आहे. सायंकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर ब्रह्मा योग सुरू होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटानंतर बालव करणाला सुरुवात होईल. सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून चौदा मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, तिथी देखील याचप्रमाणे आहे. पौर्णिमा सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटानंतर, प्रतिपदा तिथी उद्या पहाटे पाच वाजून चौदा मिनिटानंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्यायचे आहे. थोडे अक्षत घ्या, एक पूर्व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सराणामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे मूळ नक्षत्र शुक्ल योगे बहुकरणे पौर्णिमा शुभतिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोहपात दुरित क्षयद्वार श्री पार्वतीपती परमेश्वर पित्तर विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आणि नवीन संकल्प तयार करायचा. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख करायचा आहे. तेव्हाच आपली सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिले. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेले नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक तेवीस आणि तीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक एकोणतीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिनांक एक जुलै. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक तीस. मित्रांनो, हा प्राणप्रतिष्ठेचा विधी जो आहे तो आपल्याला पंडितामार्फत करायचा आहे, घरी किंवा मंदिरामध्ये, आणि आवश्यक असताच आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची आहे.
या प्राणप्रतिष्ठेनंतर आपल्याला रोज नित्यनेमाने या मूर्तीसंबंधी जो अभिषेक असतो तो आपल्याला घ्यायला हवा, अन्यथा अभिषेक विना अशा मूर्त्या खंडित मानला जातो, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा आणि आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य तो मुहूर्त निश्चित करा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी क्षय तिथी दिवस आहे मित्रांनो, दिवस चांगला नाही. दिनविशेष सामान्य सेवा आहे, विशेष सेवा काही नाही. अग्नी पृथ्वीवर आहे मित्रांनो, तेव्हा आपल्याला जर नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करू शकता, पण त्यानंतर त्यामध्ये सातत्य असायला हवे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतात मित्रांनो. जे रेग्युलर आहे ते आपण होम हवन कधीही करू शकता. राहुकाळ सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये देखील आपल्याला महत्वाची जी कामे ती शक्यतो टाळायची, ती करू नका, कारण त्यात आपल्याला यश मिळणे कठीण जाते राहूच्या प्रभावामुळे. तेव्हा ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य द्या आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम श्री महादेव.